नमस्कार मंडळी, दही आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर असते. त्याचे नियमित सेवन केल्याने शरीराला अनेक फायदे होतात. तसेच दह्याचा वापर करून तुम्ही फेस पॅक बनवू शकता. तो लावल्याने त्वचेच्या समस्यांपासून सुटका होऊ शकते. दही आणि मधाचा फेस पॅक. हा फेस पॅक ड्राय स्किनसाठी अत्यंत उपयोगी ठरतो. तो बनवण्यासाठी एका बाउलमध्ये 2 चमचे दही घेऊन त्यात 1 मोठा चमचा मध मिसळा. हे मिश्रण चेहऱ्यावर लावा आणि 15-20 मिनिटांनी साध्या पाण्याने स्वच्छ धुवा. दही आणि बेसनाचा फेस पॅक. ज्यांना तेलकट त्वचेची समस्या आहे त्यांनी हा फेस पॅक जरूर वापरावा. यासाठी 2 चमचे दह्यात 1 चमचा बेसन मिसळा. या मिश्रणाशी जाडसर पेस्ट तयार करून ती चेहऱ्यावर लावावी. वाळल्यानंतर चेहरा स्वच्छ धुवा. तिसरा फेस पॅक, दही आणि हळद. हा फेस पॅक लावल्याने तुमची त्वचा चमकदार होईल. हा फेस पॅक बनवण्यासाठी बाउलमध्ये दह्यात अर्धा चमचा हळद मिसळा. हे मिश्रण चेहऱ्यावर लावा. साधारणतः 15 मिनिटांनी चेहरा धुवून टाका. चौथा फेस पॅक, दही व लिंबाचा फेस पॅक. यामुळे त्वचेचा रंग उजळू शकतो. हा पॅक बनवण्यासाठी थोड्या दह्यात लिंबाचा रस घाला. एकत्र करून ते मिश्रण चेहऱ्यावर लावा. थोड्या वेळाने पाण्याने धुवा. दही आणि ओट्सचा फेस पॅक. ओट्स दह्यात मिसळून तो पॅक चेहऱ्यावरती लावा. साधारणतः 15-20 मिनिटे ठेवून पाण्याने चेहरा स्वच्छ धुवा. या फेस पॅकमुळे ब्लॅकहेड्स आणि पिंपल्सपासून मुक्ती मिळते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.